उपवासाची रताळ्याची भाजी. त्यासाठी एक रताळं चिरून घेतलं आहे मी. फोडणीसाठी लोण्याचं तूप, हिरवी मिरची, जिरं, शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरता मीठ. चला पाहूया. तर रताळ्याची भाजी घालू आपण उपवासाची. लोण्याचं तूप, हिरवी मिरची, जिरं, रताळे, त्याच्यावर शेंगदाण्याचा कूट घालायचा. चवीपुरता मीठ आणि थोडंसं पाणी टाकून ही भाजी शिजवून द्यायची. जशी आपण उकडलेल्या बटाट्याची भाजी करतो तशीच ही भाजी आहे, पण रताळ आपण कच्चं टाकलं आहे, उकडून नाही. उकडून टाकलं तर त्याचा गाळ होईल. एक 10 मिनटं भाजी शिजू दे. तुम्ही पाहू शकता आपली रताळ्याची भाजी एकदम छान शिजलेली आहे, बटाट्याच्या भाजीसारखीच.